तुम्ही मला ओळखता मी तुमच्या दोड्या जात प्रत्येक गावागावात गेलेलो आहे आणि हा किती हरामस्तो आहे किती निश आहे आणि स्थिती हलकल आहे मी तुम्हाला उदाहरणासह सांगितलंय या नीट माणसाने प्रत्येक गावागावामध्ये भाज्या लावली पाशेविरुद्ध रसपूत चरिता निरोधक पाटील आणि या रामखोराने चार जण राज्य केलं मी आज तुम्हाला आवाहन करतो की एवढं झाडच त्यांनी केलं त्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला कारण असे की त्याला एक, एक मत देऊन आपल्या विरुद्ध खोट्या केसेस दाखल करायला मतदान केलेलं आहे आणि या सर्वांचा कोण जर सुरमणी असेल तो असले सिस्टम थोरस लक्षण सुभाष भांबरे मी त्याला सुभाष भांबरे कधी म्हणत नाही कमी काय पंतप्रधानाचा अपमान करत नाही पंतप्रधान जवळच्या आले असताना आज ती शिडी काढून बघा ते म्हणाले या काही सांसद सुभाष भामचे भामसे म्हणून मी मी भामच्या म्हणते माझ्या भावांतो या भामच्या आपली किती फसवणूक केली तुमच्या कांद्याला काय भाव मिळतो सांगा मला अरे काल एक पस्ती आली टाइम्स ऑफ इंडिया मध्ये काय शेकडामध्ये काय लिहिलंय त्या शेतकऱ्यांनी सत्तर हजार रुपये कायद्यासाठी कर्ज घेतलं आणि त्याला फक्त अकरा हजार रुपये मिळाले काय होत दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनचा भाव सोयाबीनचा भाव होता सहा हजार आठ हजार हा जो भाजपचा नेता आहे चर्भुजायत चर्भुजा कोण आहे हा बरोबर पॅन मी त्याच नाव शेवले हा चरबुजा एक दोन हजार तेरा मध्ये पाशा पहिल आणि यांना घेऊन मोर्चा काढला होता सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या दिला का तुम्हाला सहा हजार रुपये दिला का कांद्याला मिळावा का भाव तुम्हाला अरे कांद्यावर निर्यात बंदी आणली अरे तुमच्या शेतामध्ये जे चूल हरभरा मूग हे जे पिकं ही सगळी पिक चांझानिया चांझलिया नावाचा एक देश आहे चांदलिया मधून दीराष्टी आहेत गेल्या कसा मिळेल तुम्हाला भाव तुमच्या समाजाला चार पैसे मिळाले चार पैसे मिळाल्याबरोबर या पक्षाने नरेंद्र मोदींनी नेपाळमध्ये समाज आणले आणि दहा लाख जण समाज आणून इथल्या समाजाचे भाव पाडले मी तुम्हाला इशारा देऊन जातो की या वेळेला जर चूक केली आणि मोदीच्या बंदुकीतले गोळी वाढवली तर त्या गोळींनी तुमचा मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा हा माझा इशारा आहे तुम्हाला हे सरकार आणि भारतीय जनता पक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती पन्नास वर्ष होत त्याच्याबरोबर हे किती हराम करत हे मला माहिती आहे आणि किती निय हे मला माहिती आहे या भारतीय जनता पक्षाने आपल्या पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईज कमीत कमी, -कमी आधारभूत किंमत हे मागण्यासाठी दीड कोटी लोक हो, दीड कोटी शेतकरी हे पंजाब हरियाणा आणि राजस्थान म्हणून आले होते काय केलं पाकिस्तानच्या सीमेवर सगळं आलेले शत्रू जातात पण आपले शेतकरी चालत नाही त्यांनी मोठमोठे मौस खेळ ठोकले म्हणजे शेतकऱ्या साक्षर येतात वाहन यचा कामाने आणि संबंध दिल्लीला पोलीस छावणीला स्वरूप दिलं मी ऐकू बातमीवर कधी विश्वास ठेवत नाही मी स्वतः जाऊन आलेलो आहे पाहून आलो करायक्यांच्या थंडीमध्ये सहा डिग्री चार डिग्री मध्ये हा जो अमित शाह आहे ना अमित अमित असं या सुरुमु असिवाळ्यामध्ये पाण्यात परफून तिथल्या शेतकऱ्यांवर फवारे मारले याला शेतकऱ्यांबद्दल प्रेम नाही याला प्रेम कोणाबद्दल आहे त्यांचे दोन बाप आहे एक अडाणी आणि दुसरं अंबानी याशिवाय कुणालाही प्रेम दिसणार माझ्या भावांनो आता यांचं लक्ष झालं की आपण शेतकऱ्यांना फसवू शकत नाही कष्टकऱ्यांना फसवू शकत नाही आपण कुणाला फसवू शकत नाही आपल्या फसवण्याच्या सगळ्या आयल्या फेल गेलेल्या आहेत काय केलं काल काय केलं मागच्या आठवड्यात त्याने सांगितलं मुसलमान काँग्रेस जर पक्ष सत्ते झाला तर मुसलमान तुमच्या भाषांच्या गळ्यामधलं मंगळसूत्र घेऊन जातील महाराज मोदींना सर प्रश्न विचारायचा बाईला दुसऱ्याच्या कुंपाचे उजाव कशाला पाहिजे तुझ्या बायकोला तू सांभाळला नाही तुझा सोडून पळून गेला दुसरा पळून गेला नाही तर घरी चोरी करून पळाला माश्यान बघ खोडलं नाही बरो चोरी करून पळून गेला हे मी म्हणत नाही त्यांचे मोसे भाऊ हरीश भाई यांनी सांगितलेलं आहे हा लहानपणी एक नंबरचा सोय होता हो खाली ताई अक्का ताई कोणीही जागा सोडू नका आपले नेते आदरणीय खरगे साहेब पाच मिनिटामध्ये या सभा मंडपामध्ये येतील कृपया खास दिल्लीहून आपल्याशी ते संवाद साधायला येत आहेत तरी आपण कृपया जागा कोणीही सोडू नये कुलदीप आणि राकेश मुकेश सर विशाल पवार सर कृपया नरू आपण सगळेजण इकडे जाऊन थांबा <laughs> माझ्या भावांनो आणि माय बहिणींनो काय म्हणाले मोदी गुजरात मध्ये तुमच्याकडे जर दोन दो म्हशी असतील एक म्हैश काँग्रेसवाले घेऊन जातील मेळलं बरं झालं म्हशीचं उदाहरण दिलं नाही तर म्हणाले असते तुम्हाला दोन बायके असतील एक बायको घेऊन जातील इतक्या ह्या खालच्या पातळीवर आलेला माणूस आहे अतिशय खालच्या हो। पातळीवर आपल्याकडचा नगरसेवक तरी चांगला आहे त्याने बघितलं हिंदू मुस्लिम झगडे होत नाही होत नाही मग आदिवासींवर अत्याचार केला महिरपूरच्या आदिवासींवर ज्या जवानाने <coughs> कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झाला त्या जवानाच्या बायकोशी रस्त्याने नग्न झेंड काढली आणि अजून चौदा महिने झाले नरेंद्र मोदी आणि सुलमुन्याचं पोत अमित शाह खरगे साहेब आलेले आहेत पाच मिनिटात त्या ठिकाणी ते आले की आपलं बंद माझ्या भावांनो एक गोष्ट लक्षात ठेवा

दोन दिवस महत्वाचे आहेत एक सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिल यांनी काय केलं बाबासाहेबांचं नामनुष्ठ पुसून टाकण्यासाठी सहा डिसेंबरला बाबरी मस्जिद पाडली म्हणजे बाबासाहेबांचं नाव कोणी लक्षात ठेवता कामाने आणि आता नाव बाबासाहेबांचं नाव पुसण्यासाठी त्यांनी घटनेमध्ये दुरुस्ती करायचा निर्णय घेतला मी तुम्हाला दोनच गोष्टी महत्वा सांगतो स्टेजवरच्या नेत्यांना माहीत नसेल कदाचित मी फार वाचन करत असतो कायम सगळ्यांनी स्टेजवरच्या नेचांनी ऐकून घ्या एकशे शेहेचाळीस खासदारांना लोकसभेतून बाहेर काढल्यानंतर यांनी एक कायदा से का पास केला माझं कुणा माझं कुणाला त्या कायद्यामध्ये असं म्हटलंय अरे बंद करा हो काय मुशरफला सल्ला देऊन राहिलेला याने कायदा पास केला लक्ष काय म्हणलं त्या कायद्यामध्ये एखाद्या जजने जर सरकारच्या विरुद्ध निकाल दिला तर त्याला सात वर्ष शिक्षा होईल हा कायदा पास झालेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो तुम्हाला न्याय पाहिजे असेल आणि तुम्हाला खऱ्या अडथानी शेतकरी भाव पाहिजे असेल तर यावेळेला महाविकास आघाडीच्या आमच्या भगिनी सौभाग्य होती शोभा बशाव यांना निवडून द्या निवडून